Good morning friends. Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका अंतर्गत दोनशे सत्तावीस जागेसाठी भरती होणारे मित्रांनो, तर नवीन अपडेट आलेले बघा. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी प्रशासन रिक्त असलेल्या दोनशे त्र्याऐंशी पैकी दोनशे सत्तावीस जागेची भरती प्रक्रिया राबवणार आहे बघा. त्यासाठी प्रशासकीय स्तरावर हालचाली वेग आला असून बारापैकी सहा पदाच्या बिंदू नामावलीला विभागीय आयुक्तांनी नुकतीच मंजुरी दिल्यानंतर उर्वरित सहा पदासाठी येत्या आडू येत्या आठवड्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने I B P S सरकारी एजन्सीकडे प्रस्ताव सादर करून जाहिरात काढण्याची तयारी सुरू केली आहे बघा. तर बघा, लिपिकाच्या पन्नास पदाची अडचण सध्या लाड समितीचे ज्या अठ्ठावीस जणांना लिपिकपदी पद पदोन्नती दिली होती बघा, त्यांना पुन्हा पदावनत करण्यात आले. या सर्वांनी न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे याचिकेचा निकाल ला लागेपर्यंत या लिपिक पदासाठी पन्नास रिक्त जागा या भरती प्रक्रियेतून वगळण्यात येणार आहे बघा. याच्या यामध्ये लिपिक जागेसाठी लिपिकसाठी जागा नसणार आहे मित्रांनो. तर बघा, शासनाने महानगरपालिकेसाठी मंजूर केलेल्या किती पद आहे बघा, पाच हजार दोनशे दोन एवढी झाली आहे बघा. त्यापैकी सुमारे सव्वीसशे कर्मचारी सध्या कार्यरत आहे बघा. तर सव्वीसशेहून अधिक रिक्त पदे आहेत. तर एकशे चोवीस जागापैकी एकशे चोवीस जागापैकी जागासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यातील एकशे अठरा पात्र उमेदवाराचा सेवेत रुजू झाले आहे बघा. आता या भरतीतील उर्वरित जागा आणि नव्या नव्याने विविध बारा पदाचा दो पदाच्या दोनशे त्र्याऐंशी जागासाठी महानगरपालिका निवडणुकीपूर्वी भरती प्रक्रिया राबवण्याची तयारी प्रशासनाने केली आहे बघा. परंतु यातील लिपिक पद पदासाठी वगळण्यात आलेले आहे. लिपिक पदाची जागा नसणार आहे. तर बघा बघा कधी येऊ शकते ॲड. आता सहा पदाच्या बावन्न जागा जागाचा तर नंतर उर्वरित सहा पदाच्या एकशे पंच्याहत्तर पदाचा प्रस्ताव बिंदू नामावली निश्चित करण्यासाठी विभागीय आयुक्ताकडे सादर केला होता. त्यातील पहिल्या प्रस्तावाला दोन आठवड्यापूर्वी मंजुरी मिळाली आहे, तर दुसऱ्या प्रस्तावाला देखील येत्या आठवड्यात मंजुरी मिळण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केला आहे बघा. तर I B P S एजन्सीला पाठवलेला प्रस्ताव बघा, बिंदू नामावली मंजूर, पद व संख्या. रोखपालसाठी बारा जागा आहे, उद्यान सहाय्यकसाठी नऊ जागा आहे, अनुरेखकसाठी नऊ जागा आहे, चालक संचालकसाठी सतरा जागा आहे, सहाय्यक सुरक्षा अधिकारीसाठी एक जागा आहे, अग्निशामन उप अग्निशमन केंद्र अधिकारीसाठी चार जागा आहेत. तर हे मंजुरी करण्यासाठी पाठवले आहेत बघा, मंजूर करण्यासाठी. तर बघा, इथं मंजुरीसाठी पाठवलेले पद व संख्या: कनिष्ठ अभियंता स्थापत्य बत्तीस जागा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक चोवीस जागा, स्वच्छता निरीक्षक बारा जागा, अग्निशामक शंभर जागा आणि पशुधन पर्यवेक्षकचे सात जागा. तर अशा एकूण दोनशे सत्तावीस जागेसाठी नवीन जाहिरात लवकरच येऊ शकते मित्रांनो. तर इथं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की जे साव सार्वत्रिक निवडणूक आहे बघा, जे निवडणूक होणार आहे त्याच्या अगोदर अगोदरच ही भरती राबवली जाणार आहे मित्रांनो. जेणेकरून आता बघा, शक्यतो आता जाहिरात या महिन्यात नाही तर पुढच्या महिन्यात येईलच. तर अभ्यासाला लागा मित्रांनो. तर खूप चांगली संधी आहे तुम्हाला. स्थापत्य ज्यांचं डिप्लोमा डिग्री झालेलं आहे त्या विद्यार्थ्यासाठी, ज्यांचं सॅनिटरी इन्स्पेक्टर झालेलं आहे अशा मुलांसाठी किंवा अग्निशामनचं डिप्लोमा डिग्री झालेलं असेल अशा मुलांसाठी सुवर्ण संधी मित्रांनो. तर अभ्यासाला लागा आतापासूनच. तर लवकरच भरती ही होणार आहे, एक्झाम पण घे लवकर घेतली जाणार आहे आणि जॉईनिंग पण लवकर भेटण्याचा चान्सेस आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.